बातमी आहे Pune पोर्शे प्रकरणासंदर्भात वेदांतच्या आईला देखील अटक होणार का सवाल उपस्थित होतोय. शिवानी अग्रवाल चौकशीच्या फेऱ्यात आली आहे. अग्रवाल कुटुंबाभोवती फास आवळणार अशी सूत्रांनी माहिती दिलेली आहे. शिवानीने डॉक्टरांवर दबाव टाकला अशी माहिती सूत्रांकरवी मिळते. वेदांतच्या आईला देखील अटक होण्याची आता शक्यता वर्तवली जाते. वेदांतची आई शिवानीने डॉक्टरांवर दबाव टाकला अशी माहिती सूत्रांकरवी मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेले आहेत. रोहन, वेदांतच्या प्रकरणामध्ये अनेक अनेक गोष्टी पुढे येत आहेत. वेदांतचे वडील, वेदांतचा वडील जो विशाल अग्रवाल याचा देखील या संदर्भामध्ये समोर आलेलाच आहे. मात्र आता वेदांतची आई देखील या प्रकरणामध्ये असल्याचं समज समजतंय. या संदर्भात अधिक माहिती.
अगदी बरोबर आहे तेजल. खरं तर पोर्शे अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाचा वडील पोलिसांच्या अटकेमध्ये आहे. विशाल अगरवाल, आजोबा सुरेंद्र कुमार अगरवाल अटकेमध्ये आहे आणि आता त्या अल्पवयीन मुलाची आई देखील लवकरच गजाआड जाऊ शकते अशी परिस्थिती जी आहे ती सध्या निर्माण झालेली पाहायला मिळते. शिवानी अगरवाल जी की अल्पवयीन मुलाची आई आहे तिची पोलीस जे आहेत, पुण्याचं क्राईम युनिट जे आहे ते चौकशी करण्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते. कारण का ज्यावेळेस हा अपघात झाला आणि अपघातानंतर पोलीस जे आहेत ते ससून रुग्णालयामध्ये या रक्ताची चाचणी करण्यासाठी अल्पवयीन मुलाला घेऊन गेले, त्यावेळेस जी रक्ताच्या नमुन्यांची जी फेरफार झालेली आहे त्याच्यामध्ये महत्वाचा हस्तक्षेप जो आहे तो शिवानी अगरवाल म्हणजे त्या मुलाच्या आईचा असल्याची माहिती सध्या च्या घडीला मिळते. कारण का दुसऱ्या कुठल्या व्यक्तीचं रक्त घ्यायचं, जे कुठलं रक्त जे आहे ते वेदांशी मॅच होऊ शकतं, याची जी आहे ती सगळी कारस्थानं या त्या मुलाच्या आईने म्हणजे शिवानी अगरवाल यांनी केल्याची माहिती सध्या पोलिसांना मिळाली असल्याची आपल्याला माहिती मिळते.
जी जी
आणि पोलिसांनी जे आहे त्या बाबतीमध्ये तपास करण्याचा प्रयत्न शिवानी अगरवाल यांच्याशी केलेला आहे, परंतु सध्या त्यांचा फोन जो आहे तो बंद लागतोय, त्या त्यांच्या घरी सध्या नसल्याची माहिती मिळते.
जी
परंतु अधिकृत स्पष्टता जी आहे ती काही तासांमध्ये आपल्याला Pune पोलिसांकडून मिळेल. परंतु सध्याच्या घडीला तरी पोलिसांनी जो आहे तो शिवानी अगरवाल शिवानी अगरवालकडे त्यांचा मोर्चा वळवलेला पाहायला मिळतो आणि लवकरच त्या देखील गजाआड जाण्याची शक्यता जी आहे ती सध्या वर्तवली जाते.
जी
तेजल.
जी रोहन, या संदर्भात अधिक माहिती तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.